नमस्कार सगळ्यांना. आपण आज वाणाची तयारी करत आहोत. तर हे बघा, इकडं मी कणीस आणलेलं आहे शेतातून. याला असे कणीस दाणे भरलेले नाही आहेत, पण आता वाणामध्ये ह्याची आवश्यकता असतेच म्हणून हे आणलेले आहे. तर मग मी आता हे पूर्ण असं याच्या हे सालासहित ओढून ओढून काढते मी, कारण याच्यामध्ये दाणे अजिबातच भरलेले नाही आहेत. तर हे बघा हे, कारण यावर्षी पावसामुळं ज्वारी पेरायला खूप उशीर झाला, तर त्यामुळं बऱ्याच जणांकडून कोणाकडेच हुरडा तयार झालेला नाही आहे. तर सगळ्यांनाच असं घ्यावं लागते. आणि गव्हाचं पण तेच आहे की गव्हामध्ये सुद्धा एवढे दाणे भरलेले गेलेले नाही आहेत, कारण भरपूर पावसामुळं शेतं ओलीच होती, पेरायलाच लवकर रान सापडलं नाही. तर हे बघा, हे पूर्ण सोलून झाले आपलं हे कणीस. तर जे जे साहित्य अवेलेबल असेल ते ते आम्ही टाकतो, कारण एखादं साहित्य नसेल तरी काही हरकत नाही असं म्हणजे आमचं मत असतं. तर हे बघा, मी हे पण आणलेलं आहे, ढाळा आणला आहे आणि गव्हाच्या ओंब्या पण आणलेल्या आहेत त्या. तर असं ढाळासुद्धा पूर्णपणे असा पकलेला नाही आहे बघा, एखाद दुसरा एखाद दुसरा आहे जरा निब्बर झालेला. तर पुढच्या आठवड्यामध्ये खाण्यासारखा होईल. तर हे बघा, हे कडेचं आहे, तर थोडाफार थोडाफार असा आला आहे खायला. तर असं ढाळ्याचे पण घाटे तोडून घ्यायचे, ओंब्या सोलून घ्यायच्या, गाजरं चिरून घ्यायची, वांगं, वाल, हा पेरू आहे तर पेरू पण कट करून टाकतात, ऊस कट करून टाकतात त्याच्यामध्ये. तर असं बरंचसं साहित्य टाकलं जातं याच्यामध्ये. आणि बोरंसुद्धा टाकली जातात. तसे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचेत आपल्याला हे. तर पेरूसुद्धा पूर्णपणे असं काही हे झालं नाही, पिकलेलं नाही आहे बघा. तर माझं ते साहित्य तयार करून झाले. आता इकडं खण आणलेलं आहे त्यांनी, तर खण आणायला मी काही गेले नव्हते, तर त्यांनीच आणलेलं आहे खण. तर एक तुळशीला लहान आणि एक मोठा आणायला सांगितला होता, तर त्यांनी दोन्ही पण सारखेच आणलेले आहेत. आता काही हरकत नाही, तेच मांडावे लागतील, कारण इथून घरापासून गावापर्यंत जायचं म्हटलं तर खूप लांब आहे. तर असे हे खणं मी पुसून घेते. ते खण भरायच्या अगोदर असे पुसून स्वच्छ करून घ्यायचे, कारण त्याला त्या कुंभाराच्या याच्यामधलं असे घाण लागलेली असते. घाण म्हणण्यापेक्षा राख असते त्याला थोडीफार थोडीफार अशी. तर असे पुसून घ्यायचं हे स्वच्छ, कारण त्याच्यातले जे वाणाचं सामान आहे ते आपण दुसऱ्या दिवशी काढल्यानंतर वंटीला भरल्यावर आपण त्याच्यातल्या शेंगा म्हणा, वाटाण्याचे दाणे म्हणा किंवा मग बोरं हे आपण खातो ना, त्यामुळं मग हे स्वच्छ ह्याच्यामध्येच भरायचं ते.
तर हे बघा, हे दहा असे दहा आहेत, म्हणजे एक एक असा दोन संच आहेत, एक तुळशीचा आणि एक माझा. तर मी आता ही सगळे स्वच्छ करून झाल्यानंतर तुळशीचा पण इथंच ठेवणार आहे आणि नंतर उद्याच्याला बाहेर नेऊन ठेवायचा तुळशीला. तर हे बघा, हे असं सगळं स्वच्छ झालेलं आहे क्लीन आपलं पुसून. तर गावाकडे अशी पद्धत असते बघा की हे आवा लुटायचं म्हणतात याला. तर हे आणतात बोळके आणि मग याच्यामध्येच सगळं पूर्णपणे जे आपण वाण आहे ते भरून घेतो आणि मग सकाळच्या वेळेला जेव्हा मुहूर्त असेल त्यावेळेला मग याला नैवेद्य दाखवतो आम्ही. तर मी आता हळदी कुंकू आणते, माझं देवघरामध्येच हळदी कुंकू विसरलं होतं. तर हे बघा, हे आता वाणाचं घेतलं आहे मी, हे सगळं साहित्य एकत्र करून घेतलेलं आहे. तर आता याला आपण हळदी कुंकू लावून घेतो आहे. सगळ्या ह्याला एक एक करून हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. गावाकडे संक्रांतीला खूप महत्त्व असतं, कारण बायकांना एवढाच एक सण आहे की त्यानिमित्ताने घराच्या बाहेर पडायला मिळतं, कामातून थोडीशी उसंत काढायला मिळते, नाही तर सतत रोजची कामं चालू असतात. तर ही आपलं अशी पूजा करून घ्यायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी याला नैवेद्य असतो पुरणपोळीचा. तर आता बघूया, उद्याच्याला एकादशी आहे, तर एकादशी जरी असेल तरीसुद्धा मग नैवेद्यासाठी मला थोडंसं पुरण घालावं लागेल, म्हणजे मुलांना त्यांच्याबरोबरच देवाला नैवेद्य पण होईल. तर असं तीळ तांदूळ अगोदर याच्यामध्ये टाकून घ्यायचं. हे बघा, असं प्रत्येक त्या छोट्या मडक्यामध्ये तीळ तांदूळ टाकून घ्यायचं अगोदर पूजा झाल्यानंतर. आणि नंतर मग ह्या हे जे आपण साहित्य जमा केलेलं आहे त्याच्यामध्ये पण थोडेसे तीळ टाकून घ्यायचे. असं म्हणतात की आज आजच्या दिवशी आंघोळीमध्ये सुद्धा तीळ टाकले जातात, की असं वांज पाणी वगैरे अंगावर घ्यायचं नाही असं म्हणायचे पूर्वी. मग पोळी असू द्या किंवा भाकरी असू द्या, यालासुद्धा तीळ लावायची. भाजी तर असतेच आपली खेंगट, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये पण घेतात तीळ टाकून. तर हे बघा, असं हे भरून घ्यायचं आहे सगळं ह्याच्यामध्ये बोळकांमध्ये वाण. हे वाण जेव्हा आपण बोळके आणतो त्यावेळेला हे सगळे पूर्णपणे बघून हे करून आणावे लागतात, असं तडा गेलेला वगैरे असं काही अजिबात चालत नाही. तर यांनी हे खूप छान बघून आणलेले आहेत, सगळेचे सगळे खूप सुंदर आहेत. तर हे बघा, हे आपलं असं झालेलं आहे वाण भरून. तर याच्यावर काय करणार आहे मी, ही अशी प्लेट ठेवून द्यायची एक, दोन प्लेटा आलेल्या आहेत, दोन हे आहेत ना ते संच आहेत त्यामुळे. तर वरती पण असं तिळगुळ टाकायचं आणि मग हे असं रात्रीच्या वेळेला असं झाकून ठेवायचं आणि सकाळी जेव्हा वेळ होईल त्यावेळेला मग नैवेद्य दाखवायचा. असं.